नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आलेलो आहोत नदीवरती आणि आम्ही पकडलेत मासे. हे बघा, बघा, हे मासे आहेत आणि आपण आज याची बनवणार आहोत रेसिपी. तर घरी गेल्यानंतर आपण याची रेसिपी कशी करायची ते पाहूयात. चला, डायरेक्ट भेटूया घरी. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आता बायकोने घेतलेली आहे डोक्यावर माशाची पाटी, चालली तुरु तुरु. हे बघा, मासे आणलेले आहेत घरी आणि आता त्याची घेतलेली मिरची वाटण्यासाठी. बघा, इतकी मिरची लागते माशांना आणि चवीपुरतं मीठ. हे सेपरेट बनवायचे, त्याच्यामुळे त्याला इतकी मिरची. आणि इकडं तयारी चालू आहे धुण्याची. हे बघा, असे साफ करतात मासे. बाजरीचं पीठ घेतलंय आणि त्याचे खोलं काढायचे. खपला काढतात, खपला. बघा, चौकस करायचं दाखव, साफ कस करायचं दाखव. आणि त्याला घेतलेले आहेत धने. त्याला याच्यात पण अजून काय आता आवडत. बघा, आता त्याच्यात घेतलेला आहे ओवा, थोडासा ओवा, म्हणजे मासे फुटत नाही, कडकच्या कडक राहतात.
हो ना, आता मग कोथमीर गावसानी ना जास्त तिनं सांगलाय बा.
आणि तुम्हाला या माशांचं नाव माहीत नसेल तर एला बोलतात.
उपटून देणार सांग.
काय?
गण लोका मागा लागेला पण.
कंचा मासा सांग.
जवळा.
कंचा मासा?
मले माता.
मल्ल्या मासा.
मल्ल्या मासा.
मळ्या मासा बोलतात, मळ्या मासा.
अरे ते आंब्याचे बारीक कुऱ्हाडी नाही ना तुटतील.
तर अजून एवढे राहिलेत, पीठ चोळायचं. इकडे इतके झालेत. बघा, इकडं पाट्यावर घेतलेलं आहे हळद. हळद पावडर नाही वापरते आम्ही, डायरेक्ट हळकून ठेचून घ्यायचं. कराय.
नको घ्या, वाढून राहू दे.
यार, खाऊ घे पप्पा कोण?
अक्का.
धर धर खाऊ धर.
10 रुपये खर्च झाला. झाल्या काय झाला?
जेवणात पडला खोडा. अरे खायचं का नाही मग खाऊ का?
खरं तिकडे काय करायचं?
खाऊ का?
थोडी मिरची घालो ना तू वाटली.
मासाचं कडे हे ना थोडी झाली.
मग काय तिचे ना.
तिकडे मिरची तर ना जवळ मिरची.
गोळा दिसत त्याच्यात.
मिरची.
तुम्हाला काय नाव टाकताय आता? तुम्ही जाता का मग? जेवण घ्या, जेवण घ्या. टाका, देणं पाहून घ्या.
वशाला हात नाही लावायचा बरं का बाईला.
दर पाणी होत कवडं वाटत
मग
नाही तर मग आता चालू आहे.
गदाळ हात राहतात काय?
तडा कोत नको कवडा.
हे पोराने मोडेल भाकरी घे ना.
आणि माझं कापलं मटाला.
बस झाली हो तेवढीच ना. ही चांगलीच आहे इकडं.
काय आलं मग? नाही काय केलं?
जरा तुम्हाला कोणाला ठेवा.
बघा माशात आता मिरची घालून चुलीवरती ठेवलेला आहे. आता त्याला मस्तपैकी उकळा येऊन द्यायचा. नंतर कोथिंबीर आणि तेल टाकायचं आणि माशांबरोबर आज खायला आहे बाजरीची भाकर. पुन्हा एकदा बघा आता उकळे आलेले आहे आणि आता वरून टाकायचं आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकले का भारी टेस्ट येते.
हो तर बरं येऊ.
आणि आता वरून टाकलेलं आहे तेल. तेलाचा अगोदर कोणत्याही प्रकारे वापर केलेला नाही. आणि आता थोडा वेळ झाकणी ठेवायची आणि उतरून ठेवायचं नंतर. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.